तुला मळवा कोण आहे माहिती?
माहिती आहे मला नाते आयो. काय मी काहीतरी आंधळी आंधळी तो गोरे मी आवाज सांभळ्यो.
हो.
आई देवो अकाई करेल गा नाना तू कमाय नाना कमाय.
हा? म्हणलं बुढीला भेटून यावं म्हणलं.
ए नाना अच्छा अच्छा, हे मी आवाज समजलो रे नाना.
बरं आहे का?
आई बाकी मारा घरात कोण आहे, मारा बच्चे बी आई.
कुलदीप म्हणला बुढीने आठवण काढली, म्हणलं आलो भेटायला म्हणलं.
नाही बरं केलं ना नाना.
बरं आहे ना?
हा मी उलट म्हणत होते नाना मला का भेटायला येईना, मला का भेटायला येईना, मी काय आज मरते का उद्या मरते?
नाही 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 नाही.
हा? नाही आई राजा बाबा
100 वर्ष जगायचे.
लय दिवस नाव काढत होती, माझा मुलगा भेटायला नाही आला.
आई आया करे नाना. मी तरी पोरीला विचारलं इथं मीटिंग आहे तर म्हटलं आहे पण कधी 5 तारखेला.
हा हा.
हे मरा नाना आहे का, हे मरा नाना आहे का. आई बेटा जसे काय हो टॅक्सी शिवाय पोहोचवतो कोणी, उर्दूना टॅक्सी करी घरे पोहोचावी. टॅक्सी में बैठा हमारी बुढ़ी ने घरे पोहोचा.
गाडी करून दिली होती का त्या दिवशी?
हा, बुढीला म्हणलं फोन करायचा तिथून, यायचं नाही ऑफिसला, फोन करायचा, मी जागेवर माणसं पाठवून म्हणलं.
हा अजिबात नाही.
हा.
किदो नाही लक्ष्मी रे किर्या किदो काही बी.
धावपळ नाही करायची.